नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. विरोधात उमेदवार कोण याच्याशी देणं घेणं नाही, होमवर्क पूर्ण असल्यानं मीच निवडून येणार, माजी खासदार राजू शेट्टी यांचा दावा. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार, राहुल आवाडे यांची घोषणा. तर चेतन नरके यांनी ठाकरे गटाची ऑफर नाकारली, मात्र Kolhapur लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्धार. कर्जमाफीच्या प्रोत्साहन अनुदानापासून वंचित राहिलेल्या Kolhapur जिल्ह्यातील 14,000 शेतकऱ्यांना दिलासा. अटी शिथिल केल्यानं शेतकऱ्यांना मिळणार 54 कोटीचं प्रोत्साहन अनुदान. आर्थिक वर्षाच्या अखेरीस भारतीय शेअर बाजार विक्रमी उच्चांकावर. सेन्सेक्स 655 अंकांनी वाढून 73,651 वर, तर 203 अंकांची वाढ होऊन निफ्टी 22,326 वर. आणि खाजगी दवाखान्याच्या दर्शनी भागात विविध सेवांचा दर फलक लावणं सक्तीचं, पण Kolhapur आतील बहुतांश रुग्णालयांकडून नियमाची अंमलबजावणी नाही.